नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार पंचवीस आणि रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस करिता राज्यात शासन निर्णय चो दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी वेगवेगळ्या विमा कंपन्या नियुक्त केलेल्या आहेत. वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार वेगवेगळी पिकं समाविष्ट करण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर त्या पिकांचा हप्ता शेतकऱ्यांनी किती भरायचा तो सुद्धा प्रत्येक जिल्ह्याचा वेगळा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून परभणी या जिल्ह्याची विमा रक्कम शेतकऱ्यानं प्रत्येक पिकावाईज किती जमा करायची याविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, परभणी या जिल्ह्यासाठी भारतीय कृषी विमा कंपनी निश्चित करण्यात आलेली आहे. मुंबई क्षेत्रीय कार्यालय, लोक चेंबर्स, मरोळ मरोशी रोड, मरोळ, अंधेरी पूर्व, मुंबई, महाराष्ट्र चारशे झिरो एकोणसाठ हा पत्ता आहे. भारतीय कृषी विमा कंपनी या कंपनीचा ईमेल I D आहे पीक विमा at the rate A I C of India dot com. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना याविषयी कोणतीही समस्या असेल तर कोणत्या ठिकाणी आपण संपर्क करायचा, त्याबरोबर तक्रार कुठं द्यायची याविषयी सुद्धा आपण टोल फ्री नंबर देणार आहोत. या ठिकाणी कॉल केल्यानंतर आपल्याला सर्व माहिती मिळणार आहे. त्याचबरोबर आपली तक्रारसुद्धा घेतली जाणार आहे. हा जो टोल फ्री नंबर आहे तो आपण व्हिडिओच्या शेवटी देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार पंचवीस विमा संरक्षित रक्कम, विमा हप्ता दर हा तपशील आपण सविस्तर पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, एक नंबरला जे पीक आहे ते आहे ज्वारी. या पिकासाठी विमा संरक्षित रक्कम प्रति हेक्टरसाठी बत्तीस हजार पाचशे निश्चित करण्यात आलेली आहे. विमा हप्ता दर पॉईंट पंचवीस टक्के भरायचा आहे, म्हणजेच एक्क्याऐंशी पॉईंट पंचवीस रुपये प्रति हेक्टर क्षेत्रासाठी शेतकऱ्यांनी भरायचे आहेत. दोन नंबर पीक आहे बाजरी. या पिकासाठी बत्तीस हजार रुपये विमा संरक्षित रक्कम प्रति हेक्टर क्षेत्रासाठी निश्चित करण्यात आलेली आहे. विमा हप्ता दर पॉईंट पंचवीस टक्के म्हणजेच ऐंशी रुपये शेतकऱ्यांनी भरायचे आहेत. तीन नंबरचं महत्त्वाचं पीक आहे सोयाबीन. या पिकासाठी विमा संरक्षित रक्कम ही अठ्ठावन्न हजार रुपये निश्चित करण्यात आलेली आहे. यासाठी विमा हप्ता दर अठरा टक्के आहे. विमा हप्ता एकूण रक्कम आहे ती आहे दहा हजार चारशे चाळीस, त्यापैकी दोन टक्के म्हणजेच अकराशे साठ शेतकऱ्यांनी भरायचे आहेत. बाकीचे उरलेले जी अमाऊंट आहे ती राज्य शासन आणि केंद्र शासन चार हजार सहाशे चाळीस प्रत्येकी भरणार आहे शेतकऱ्यांच्या वतीनं विमा कंपनीला. त्याचबरोबर चार नंबरचं पीक आहे मूग, सत्तावीस हजार पाचशे विमा संरक्षित रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे. पॉईंट पंचवीस पंचवीस टक्के विमा हप्ता दर आपल्याला भरायचा आहे. अडुसष्ट पॉईंट पंच्याहत्तर रुपये प्रति हेक्टर क्षेत्रासाठी शेतकऱ्यांनी या पिकासाठी भरायचे आहेत. पाच नंबरचं पीक आहे उडीद, पंचवीस हजार रुपये विमा संरक्षित रक्कम आहे. पॉईंट पंचवीस टक्के विमा हप्ता दर आहे, म्हणजेच बासष्ट पॉईंट पन्नास रुपये पन्नास पैसे प्रति हेक्टर क्षेत्रासाठी आपण भरायचे आहेत. त्याचबरोबर सहा नंबरचं पीक आहे ते तूर.
या पिकासाठी विमा संरक्षित रक्कम ही पंचेचाळीस हजार रुपये आहे. तीन टक्के विमा हप्ता दर भरायचा आहे. एकूण विमा हप्ता तेराशे पन्नास रुपये असणार आहे. त्यापैकी दोन टक्के म्हणजेच नऊशे रुपये शेतकऱ्यांनी भरायचे आहेत. बाकीचे केंद्र शासन आणि राज्य शासन भरणार आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकासाठी साठ हजार रुपये विमा संरक्षित रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे. यापैकी एक पॉईंट पंच्याहत्तर टक्के विमा हप्ता दर भरायचा आहे, म्हणजेच एक हजार पन्नास रुपये हे शेतकऱ्यांनी भरायचे आहेत. शेतकरी मित्रांनो, ही सात पिकं प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी समाविष्ट केलेली आहेत. ही शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री फसल विमा योजना म्हणजेच पीक विमा योजना खरीप दोन हजार पंचवीस सव्वीससाठी आपल्याला कोणतीही तक्रार असेल, अधिक माहिती आवश्यक आपल्याला घ्यायची असेल किंवा तक्रार द्यायची असेल, पिकाचं नुकसान झालेलं आहे, तर या ठिकाणी आपण टोल फ्री नंबर चौदा चव्वेचाळीस सात यावरती संपर्क करून आपण या ठिकाणी माहिती द्यायची आहे किंवा माहिती घ्यायची आहे. तक्रारसुद्धा आपण या ठिकाणी देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.